नमस्कार. अ, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा
किरण पांडुरंग राऊत.
आणि तुम्ही काय व्यवसाय करताय ते सांगा.
आम्ही लॉन्ड्री व्यवसाय.
अ, मला एक सांगा, आता एवढ्यात मोठमोठ्या सभा झालेल्या आहे, विधानसभेचं इलेक्शन सुरू आहे, तर आंबेगाव तालुक्यात काय वातावरण आहे आता?
दिलीप वळसे पाटीलच.
अ, तर आमदार कोण होईल?
वळसे पाटीलच होणार.
वळसे पाटीलच का? म्हणजे
वळसे पाटलांची मी स्वतः वळसे पाटलांकडून कामं करून घेतलेली वैयक्तिक आणि कॉलेज मार्फत कार्यकर्त्यांचे ॲडमिशन बिडमिशन प्रत्येक वेळेस काही साहेबांनी नाही नाही म्हटले, कामं आमची शंभर टक्के केलेली आहे.
तुम्ही एखादं काम सांगू शकता का त्यांचं?
हा, माझा एक मित्र होता, त्याचं ॲडमिशन होतं, तर साहेबांनी त्याचं गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन करायचं होतं आणि साहेबांनी त्यांच्या कोट्यातून ते ॲडमिशन आम्हाला करून दिलं.
परंतु साहेबांनी पस्तीस वर्ष काम केलं, परंतु विरोधक असं म्हणताय का त्यांनी कामच नाही केली.
आता विरोधक होतेच कोण, हेच साहेबांबरोबर काम करत होते प- वीस वर्ष, हेच साहेबांचे गुणगान गात होते आणि हेच आता साहेबांच्या विरोधात गेले. विरोधक कोणच नाही साहेबांना, साहेबांना त्यांच्याच घरातले हेच लोक विरोधक आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. विरोधकांना एकही काम नाही, विरोधकाचं घोडेगावात एक बी काम नाही.
बदल होऊ शकतो का? काय काय वाटतं तुम्हाला?
नाही, बदल करायची गरजच नाही लोकांना. का करायचा बदल? कामं सगळी चालू आहेत, सगळ्या गोष्टी मनासारख्या होतात हे गावामध्ये. म्हणजे साहेबांचं काम असं की साहेबांसारखा माणूस या तालुक्याला मिळणारच नाही.
तर कोण होईल आमदार?
वळसे पाटीलच होणार.